रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संतोष रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
संतोष हनुमंत कारंडे हा आमचा बारका घरातला कुटुंब परिवारातला एक भाग आहे. माझी तब्येत ठीक नसताना ताबडतोब तो आला, परंतु मला आमच्या कुंदन माने, आमचे जावई यांच्या सहकार्याने त्यांच्या गाडीवरच मला त्यांनी दादरला सोडलं. दादरवरनं काही पेपर्स घेतले दवाखान्यातले आणि पुन्हा त्यांनी आम्हाला सायन हॉस्पिटलला सोडलं.
हम्म.
म्हणजे परेलला जाण्याचा काय प्रश्नच नाही. मग ह्याला बोलावं, तू घरी जा, दुपारी आराम कर दोन तास. आणि मग तो स्वतःहूनच पाच वाजता पुन्हा सायन स्टेशनला, सॉरी सायन हॉस्पिटलला मला आला. मग ह्याच्या उपस्थितीमध्ये दवाखान्यामध्ये केस पेपर काढला, डॉक्टरला दाखवलं, इंजेक्शन घेतलं, औषध घेतलं आणि त्याप्रमाणे खूप छान पद्धतीनं उपचार झाला आणि फार सुंदर, फार सुंदर उपचार. आता मी हाच बोलला की इथं राहण्यापेक्षा सुरक्षित घरी जावा, एक तास लागेल पण. आणि हे खरंच आहे, इथं कुठं संडासची बाथरूमची अडचण असण्यापेक्षा काय हरकत नाही. चालतं, चला, खूप thank you बाळा.